Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आता तुम्ही इलेक्शन तुमचं कसं बरोबर 5व्या वर्षी ठरलेलं आहे, मग तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षकेची जागा सरळ सेवा भरतीतून का भरताय?
आम्हाला सुद्धा वाटतं की आमची मुलं ही अंगणवाडीतली मुलं आहेत, ही आमची मुलं आहेत, आज आमच्या आहारापासून वंचित आहेत, आमच्या सेवेपासून वंचित आहेत. आम्हाला त्याची खंत आहे की आम्हाला वाटतं की आज आम्ही शाळेत पाहिजे होतो, आज आम्ही इथं रस्त्यावर उतरायची आम्हाला खरं शासनानं वेळ आणायला नको होती.
सरकारनं यांच्या मागण्याची गांभीर्यानं दखल घ्यायला पाहिजे, अन्यथा या राज्यातलं सरकार उलथवण्याची ताकद सुद्धा त्यांच्या मनगटामध्ये आहे. जेवढी सेवा त्या देऊ शकतात त्या पद्धतीने सरकार सुद्धा खाली खेचू शकतात, एवढी ताकद माझ्या ताई माई अक्कामध्ये आहे.
येवले चहा एकदा पिऊन तरी पहा. रेग्युलर चहा, आल्याचा चहा, गुळाचा चहा, हॉट कॉफी, कमी साखरेचा चहा, लेमन टी, हळदीचं दूध, बिनसाखरेचा चहा, ब्लॅक टी, बदाम दूध, तसेच थंड पेय, cold coffee, rose milk shake, लिंबू पाणी व येवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Lengare road, Vaibhav steel centre जवळ, नगरपालिकेसमोर, विटा.
तालुक्यातील अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या त्यांच्या मागण्यासाठी तहसील ऑफिस समोर बसलेल्या आहेत. त्यांच्या मागण्याचं निवेदन त्यांनी आम्हाला दिलं. हे निवेदन पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की खऱ्या अर्थानं ज्या हक्कदार आहेत, ज्यांना त्यांच्या हक्काचं मिळालं पाहिजे, त्यांना त्यांच्या हक्काचं मिळताना दिसत नाहीत. आणि म्हणून सगळ्यात जास्त सेवा देणाऱ्या आपल्या लहान लहान मुलांना शाळेत पाठवल्यानंतर मोलमजुरी करणारे पालक असतील, ऊसतोड कामगार असतील, गरीब घरातील सर्व कुटुंब असतील, ज्या वेळेला यांच्या विश्वासावर मुलं पाठवतात अंगणवाडीमध्ये, त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्यांना आकार देण्याचं काम, कारण ते कच्चं मडकं असतं, त्याला घडवण्याचं काम, त्याला सांभाळण्याचं काम, त्याला दिशा देण्याचं काम या अंगणवाडी सेविका करत असतात. आणि मग त्यांना मानधनाच्या नावाखाली दिवस रात्र मजुरासारखं राबवून घेणं हे मला वाटतं योग्य होणार नाही. त्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, त्यांना त्यांच्या हक्काचं वेतन मिळालं पाहिजे.
त्यांना मानधन नसून, भावबीज नसून त्यांना हक्काचा बोनस सुद्धा मिळाला पाहिजे. रात्री अपरात्री सर्वे करायला जाणं, शासनाच्या प्रत्येक आदेशाचं तंतोतंत पालन करणं आणि सगळ्यात जास्त सेवा देणं जर कोण करत असेल तर त्या अंगणवाडी सेविका करत असतात, त्यांच्या मदतनीस करत असतात. आणि म्हणून यांनी जी सरकारकडे मागणी केलेली आहे ती योग्य आहे. सरकारनं यांच्या मागण्याची गांभीर्यानं दखल घ्यायला पाहिजे, अन्यथा या राज्यातलं सरकार उलथवण्याची ताकद सुद्धा त्यांच्या मनगटामध्ये आहे. जेवढी सेवा त्या देऊ शकतात त्या पद्धतीने सरकार सुद्धा खाली खेचू शकतात, एवढी ताकद माझ्या ताईमाई अक्कामध्ये आहे. आणि म्हणून सरकारला माझी विनंती आहे की त्यांच्या मागण्यांचा तुम्ही या ठिकाणी सकारात्मक विचार करावा आणि या माझ्या ताईमाई उन्हामध्ये आपल्या मागण्यासाठी परत येता कामा नये याची काळजी घ्यावी. अन्यथा शिवसेना सुद्धा ताकदीनं त्यांचा भाऊ, त्यांचा मुलगा म्हणून या अंगणवाडी सेविकांच्या बरोबर ताकदीनं उभं राहिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सरकारला इशारा देतो.
महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघ संलग्न भारतीय मजदूर संघ, सांगली जिल्हा खानापूर तालुका तहसीलदार कार्यालयासमोर आम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस सगळ्या आज धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहे. आज 4 डिसेंबरपासून बसलो आहे, काहीसुद्धा शासनानं निर्णय घेतलेला नाही आणि आज अक्षरशः आम्हाला असं वाटतंय की काहीतरी आज शासन करेल, उद्या शासन काहीतरी आमचा निर्णय घेईल, पण अजून काही निर्णय घेतलेला नाही. आणि खरं म्हणजे आम्हाला 10,000त काय होतंय, काहीसुद्धा होत नाही. 10,000ची आज पिशवी बाजारात घेऊन गेलं तर एका पिशवीत माल येतोय, तो महिनाभर आम्हाला पुरत नाही. आम्ही अक्षरशः सगळ्या महिला, आम्ही गोरगरीब कुटुंबातून आलेल्या महिला अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत, विधवा, निराधार, परित्यक्ता अशा महिला आहेत, गरीब कुटुंबातल्या महिला आहेत आणि ह्या प्रामाणिकपणानं सेवा देण्याचं आम्ही काम करतोय. आज आम्हाला सुद्धा वाटतं की आमची मुलं ही अंगणवाडीतली मुलं आहेत, ही आमची मुलं आहेत, आज आमच्या आहारापासून वंचित आहेत, आमच्या सेवेपासून वंचित आहेत. आम्हाला त्याची खंत आहे की आम्हाला वाटतं की आज आम्ही शाळेत पाहिजे होतो, आज आम्ही इथं रस्त्यावर उतरायची आम्हाला खरं शासनानं वेळ आणायला नको होती. आणि आम्हाला वाटतं की आज आमची खरंच शासनानं दखल घ्यावी आणि खरोखर आम्हाला आज आमच्या मुलांच्यापासून दूर झाल्यानंतर जे असं आईला वाटतं की माझं मूल माझ्यापासून लांब झाले, तशी आमची शाळेतली मुलं आम्हाला ही आमची मुलं वाटतात आणि ती आमच्यापासून आज शासनानं वंचित ठेवली ती आमच्या मागण्यासाठी, ही काय आम्हाला योग्य वाटत नाही आणि ही शासनानं आमची गांभीर्यानं दखल घ्यावी एवढीच विनंती करते. आणि खानापूर तालुक्याच्या अंगणवाडी सेविकेच्या वतीनं मी छाया सूर्यवंशी अंगणवाडी सेविका इथंच थांबते. धन्यवाद.
इथं धरणे आंदोलन केलेलं आहे. खानापूर विटा प्रकल्पातून रेणावी गावातून मी बोलते.
अनिता जाधव. माझं एवढं म्हणणं आहे की लहान लहान मुलांना घडवण्याचं काम आम्ही करतोय, पण शासनाचं दुर्लक्ष होतंय. एक नाही, दोन नाही, जवळजवळ 7-8 मागण्या आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासकीय दर्जा मिळावा. का मिळावा? ते तुम्ही म्हणताय की पूर्णवेळ कर्मचारी नाही म्हणून. कसं काय पूर्णवेळ कर्मचारी नाही? जर आम्ही 5 तास काम करतोय दिवसाचे, 11 ते 4 म्हणजे 5 तास झाले, आणि शासकीय कर्मचारी आहेत ते शासकीय कर्मचारी 10 ते समजा 5पर्यंत म्हणले तर त्यांचे तास कामाचे किती झाले? 8 दिवसाचे 30 तास झाले. मग अंगणवाडी सेविकांचे किती तास होत आहेत? त्या सोमवार ते शनिवारपर्यंत काम करतायत, म्हणजे 6 गुणिले 5 30च तास होत आहेत. मग तुम्हाला काय हरकत आहे? आणि जर तुम्ही असं म्हणत असाल त्या 7वी ते 9वी शिकलेल्या आहेत, आता जे नवीन जे भरती झालेली आहे ती सगळी D.Ed B.Ed MSWवाली इथं काम करतायत, मग त्यांच्यावर अन्याय नाही आहे का तुमचा? आणि 10-10 वर्ष झालं तुम्ही पदोन्नती नाही, सेविका भरती नाही, मदतनीस भरती नाही. आत्ता तुम्ही इलेक्शन तुमचं कसं बरोबर 5व्या वर्षी ठरलेलं आहे, मग तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिकेची जागा सरळ सेवा भरतीतून का भरताय? मग इतक्या D.Ed B.Ed झालेल्या अंगणवाडी सेविका काय होप्स घेऊन इथं काम करतायत? जर त्या 10-10 वर्ष तुमच्यासाठी थांबत असतील, त्यांना पदोन्नती पाहिजे असेल तर तुम्हाला द्यायला काय हरकत आहे? आणि शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा हा त्यांना मिळालाच पाहिजे. तुम्ही जर इंग्लिशमध्ये सगळे ॲप भरायला सांगताय, त्या 7वीवाली जर महिला भरत असेल तर तुम्हाला पगार का तुम्ही देऊ शकत नाही? माझं एवढंच म्हणणं आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.